क्रीडांगणावरून बंधुभाव जोपासण्याची युवकांना प्रेरणा मिळते, म्हणून आज मैदानावर खेळल्या जाणाऱ्या खेळाची आवश्यकता युवकांना आहे. तर ती संधी चांदूर रेल्वे शहरात वीरेंद्र जगताप यांनी उपलब्ध करून दिली. या संधीचे सोने करत सुंदर सामन्याचे आयोजन करण्यात आले, असे मत माजी मंत्री वसंत पुरके यांनी उद्घाटनीय भाषणातून व्यक्त केले.
त्या छत्रपतींच्या वतीने मी प्रतिज्ञा कृतज्ञता व्यक्त करणं माझं कर्तव्य समजतो. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या या परिसरामध्ये आपण अत्यंत रमणीय, देखणे, आकर्षक, फॅन्टॅस्टिक, अतिशय अट्रॅक्टिव्ह अशा सामन्यांचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आमच्या सगळ्यांच्या वतीने आयोजन मंडळीचं आम्ही एक स्वागत करणं, अभिनंदन करणं, त्यांच्या टाळ्या वाजवणं आम्ही कर्तव्य समजतो. आमचे सुधीरराव देशमुख यांच्या मुलाचं मागे निधन झालं, त्याच्या कर्तृत्वाला सलाम करता यावं, त्याच्या स्मृती जागवता याव्या आणि मी स्वर्गीय स्वराज सुधीरराव देशमुख यांच्या स्मृतीप्रित्यर्थ चांदूर तालुका शहर व युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आझाद हिंद क्रीडा प्रसारक मंडळाच्या तर्फे अत्यंत सुंदर सामन्यांचं आयोजन केलं. मी तुम्हाला धन्यवाद देणं माझं कर्तव्य समजतो. त्या प्रसंगी चार पाच वाघ आहे, दोन चार टायगर आहे, काही सिंह आहे आणि म्हणून मी त्यांचे नाव बचावात्मक घेतले पाहिजे, कारण माझी तब्येत मी कसली पाहिली पाहिली पाहिजे. पहिल्यांदा कधी भडकवत होतो आणि ते माझ्यावरही कधी कधी भडकत होते, कारण अनेक लोक माझी तब्येत पाहून अंगावर घेऊन भिडतात. तेव्हा आदरणीय वीरेंद्र जगताप आणि त्याहीपेक्षा आमच्या संध्याताई, खरं तर संध्याताईने पूर्ण सपोर्ट केलेला आहे की बस लाख काय झालं चालेल, पण दिल दिया है जान भी देंगे म्हणून त्याने प्रॉमिस केलेलं आहे. ताई तुम्हाला मला पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरावं लागेल, तुम्ही काय करा ते ठरवा, आमच्या तिकिटा कशा आणायच्या तुम्हीच ठरवणार आहात, ते आम्ही फक्त वाट बघू. माझ्या सगळेच मान्यवर भगिनी आणि पाहुण्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि वेळ फार कमी राहिलेली आहे. तेव्हा परीक्षित काय दोन देणं आणि दोन घेणं या सगळ्या प्रकारच्या कला तुम्हाला आल्या पाहिजे. आणि म्हणून तुम्ही माझी तब्येत कशी असो, पण वीरेंद्र भाऊ मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत ग्राउंड सोडलं नाही. तुमची शेळके नावाची लिफ्टर आहे ना, पास, स्टँड पास, गोल पास, ह्या सगळ्या शंभर शंभर बॉल काढायचे भैया आणि छानपैकी मुलांना खेळवत बसायचं. आणि म्हणून आतापर्यंत अजूनही ताई मला सदुसष्ट वर्ष पूर्ण झाले, मला बीपी नाही, मला शुगर नाही, म्हणून जगायचं असेल तर तुम्ही खेळ खेळलं पाहिजे. आजही तुमच्या उकेत आहे, तुम्हाला देखील माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा बीपी होऊ नये, शुगर होऊ नये. का झालं ताई? नाही आता तसंच वाटते. हे जर तुम्हाला बिमारी थांबवायची असेल तर तुम्हाला खेळाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी या महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून, या महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री म्हणून खऱ्या अर्थाने मी काही निर्णय घेतले. माझ्या ग्रामीण भागातला खेळाडू खऱ्या अर्थाने हा कबड्डी खेळ, कबड्डी हा मैदानी आणि मर्दानी खेळ आहे, गोरगरिबांचा खेळ आहे, उपेक्षित, दुर्लक्षित, नागवलेले, फसवलेले, रिजेक्टेड, ओमिटेड, निग्लेक्टेड, गावाच्या बाहेरचे या सगळ्या लोकांना मैदानावर आणत असेल. नाही आमचा संत कबीर म्हणाला, अरे साधू की जात मत पूछे पूछे उनका ज्ञान, साधू की जात मत पूछे पूछे उनका ज्ञान, तलवार की किंमत कीजिए पडा रहे तो म्यान. माणूस कोणत्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, वर्णाचा, लिंगाचा, भाषेचा हे सगळं बाजूला ठेवा. कारण साडेचारशे वर्षापूर्वी माझा तुकाराम म्हणाल जगताप साहेब की खेळ मांडी येला, क्या बात आहे, वाजवा यांच्यासाठी टाळ्या. अरे साडेचारशे वर्षापूर्वी तुकाराम सांगून खेळ काय चीज.
तर महिला काँग्रेस कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा संध्या सव्वालाखे यांनी म्हटले की एवढ्या मोठ्या संख्येने युवक उपस्थित आहे, ही येणाऱ्या काळात पक्षासाठी जमेची बाजू असून आता महिलांनी प्रत्येक क्षेत्रात पुढे येण्याची गरज आहे.
आमचे नेते हे अत्यंत निष्ठावंत आहेत आणि ते काँग्रेसचे आम्हाला प्राऊड आहे, आम्हाला अभिमान आहे की असे आमचे नेते असल्यामुळेच आज आमची काँग्रेस मजबूत आहे. वीरेंद्र दादासाठी दोन शब्द बोलले पाहिजे. अंधार दाटत चालला आहे, अंधार दाटत चालला आहे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. अंधार दाटत चालला आहे, या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. आणि निलेश, तुझ्यासारख्या आणि या खेळाडूंसारख्या लोकांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी वीरेंद्र दादा तुमच्यासारखा एक युवा पाहिजे, एक युवा पाहिजे. असे आमचे वीरेंद्र दादा.
तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी म्हटले की मतदारसंघातील अधिकतर गावात व्यायामशाळा व शहरात भव्य अशी क्रीडा संकुलन वस्तू व युवकांना उपलब्ध करून दिली. गरीब शेतकरी शेतमजुरांची मुले दिवसभर काम करून सुद्धा गावात सायंकाळी कबड्डी सारख्या मैदानी खेळ खेळतात, तर शहरात युवक कुठे टाइमपास करतात हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. म्हणून खेळात युवकांनी आवड वाढवायची अशा हेतूने तालुका व युवक काँग्रेस तसेच आझाद क्रीडा प्रसारक मंडळाच्या वतीने कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले.
तालुका शहर युवक काँग्रेसच्या वतीनं आणि आझाद क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ आमचे शिक्षण मंत्री, ज्यांनी आमच्या माझ्यासहित सर्व गुरुजींना पळवलं होतं, शिक्षणातल्या धोक्यांना ओळखून शिक्षक लोकांना कामाला जुंपलं होतं, ते आदरणीय वसंतरावजी पुरके सर, आमच्या भगिनी, आमच्या चांदूर रेल्वेचीच कन्या संध्याताई सव्वालाखे, आदरणीय वाघसर, आदरणीय प्रदीप भाऊ, सभा बाजार समितीचे सभापती गणेश भाऊ. कशा बदलावं लागते स्प्रिंकलरच्या शिपा बदलवणारा, तुरी सोंगणारा, ढोरं चारणारा, बकऱ्या चारणारा आणि दिवसभर वेळ पडली तर नोकरी करणारा, दुकानात पुड्या बांधणारा कोणताही माणूस तर खेड्यापाड्यात संध्याकाळी गावातलीच माती, गावातलंच पाणी आणि डायरेक्ट कनेक्शन घेऊन असलेले हॅलोजन लाईट, कारण एम एस सी बी गावात बंद करायची सोय नाही, डायरेक्ट रात्रभर सुरू असते कबड्डी संपली तरी. अशा रात्रीच्या खेळामध्ये खेळ खेळून दमल्या भागल्यानंतर शांतपणे घरी जाऊन झोपणे. नाही तर मग पोट्ट्याला काम नसलं तर आमचे शहरातले पोरं कबड्डी नाही खेळले तर हे कुठे जातील? अकरा सुरू झाले, अकरा चांदूर शहरात.
अकरा, बरोबर आहे ना? अकरा काय सुरू झाले बे? ते पोरं कुठे जातील हे त्या मायबापांना माहीत असते. म्हणून खेड्यातला युवक असो, शहरातला युवक असो, त्यांनी मातीतला खेळ खेळल्यानंतर शांतपणे आपल्या घरी जाऊन आई पटकन वाढ, भूक लागली, दोन तास प्रॅक्टिस केली, तीन तास प्रॅक्टिस केली, चांगलं पोट्यानं शिनारलं, एखाद्याचं हाडही मोडलं, एखाद्याचा अंगठा लचकला, एखाद्याचा घुटना लचकला, एखाद्याचा मोंढा गेला, तरी कबड्डी सारखा खेळ माय बापांना सुखाची झोप देणारा खेळ आहे. कारण आपलं लेकरू संध्याकाळी घरी येऊन सुखरूप झोपलं याच्यापेक्षा माय बापाला आनंद देणारे दुसरी बाब राहू शकत नाही. ज्या मुलाच्या रूपानं, मुलीच्या रूपानं माय बापानं आपल्या भावी आयुष्याचं स्वप्न पाहिलं असते, ते कबड्डीच्या रूपानं त्यांना शांतपणे झोपू देते.
या कार्यक्रमाला कृषी उत्पादन बाजार समितीचे सभापती जगदीश आरेकर, माजी सभापती प्रभाकर वाघ, माजी अध्यक्ष प्रदीप वाघ, उपसभापती अशोक चौधरी, गोविंद देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, तालुका अध्यक्ष अमोल होले, श्रीनिवास सूर्यवंशी, पत्रकार युसुफ खान, ॲडव्होकेट एफाज रारानी, अनिस सौदागर, माजी उपाध्यक्ष देवानंद खुने, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्षा उत्तरा जगताप, चांदूर रेल्वे तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा देशमुख, शहराध्यक्षा कल्पना लांजेवार, माजी नगरसेविका स्वाती माकोडे, शुभांगी वानरे, निलिमा शर्मा, चांदूर रेल्वे कृषी उत्पादन बाजार समितीचे माजी संचालक सविता देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून मंचकावर उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष शिट्टू सूर्यवंशी यांनी केले, तर सूत्रसंचालन अभिजित देशमुख व आभार सत्यपाल वरठे यांनी केले.
तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी तथा आझाद हिंद क्रीडा प्रसार मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असे राज्यस्तरीय महिला व पु पुरुष कबड्डीचे प्रेक्षणीय सामन्याचं आयोजन चांदूर रेल्वे शहरामध्ये आझाद मंडळाच्या वतीने प्रथमच होत आहे. त्या कारणाने आमच्याकडून काही चुक्या झाल्या असेल तर मान्यवरांना सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो व आम्हाला त्या माफीनामा द्यावा असं मी सरांना मंडळाच्या वतीने विनंती करतो. आज आझाद मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असे सामाजिक कार्यक्रम बरेच वर्षापासून आम्ही राबवत होतो, परंतु यावर्षी आमचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ शेंडे यांनी असं सांगितलं की यावर्षी भव्य दिव्य अशा राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आपण करू आणि कबड्डीचं आयोजन करू. मी क्रिकेट प्लेअर आहे म्हणून माझ्या नेहमी या भव्य दिव्य कबड्डीच्या आयोजनाचे उद्घाटक या विदर्भाची बुलंद आवाज, ज्याला म्हणतात की सर्व भाषेत काही असे भाषण करतात असे तोप, मैदानी तोप प्राध्यापक वसंतरावजी पुरके, माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांना पुरके सर नेहमी भाषणात सांगतात वाघ्या जो पकडलं की सोडत नाही असे माजी आमदार आमचे गुरुवर्य प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप, आमच्या भगिनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे व उपस्थित मंच. सामने घेण्याचं उद्दिष्ट हेच आहे की आज जो या.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवक काँग्रेसचे धामणगाव विधानसभा अध्यक्ष संदीप शेंडे, रुपेश पुडके, स्वप्नील अविनाशे, प्रकाश वानखडे, मयूर धर्माडे, रोहित घोरपडे, सनी सावंत, सागर बगेकर, अश्विन कपाट, हर्षल चुकेकर, करण मेश्राम, आशिष सोनटक्के, राहुल यादव, पियुष जरे, छोटू नागने, स्वप्नील शिंगनजुळे, गुड्डू वाघमारे, अभिजित गावंडे, सागर मगर मोठ्या संख्येने युवक काँग्रेसचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वेवरून सहसंपादक राजीव शिवणकर.